हॅलो भावानो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी फिरायला कोल्हापूरला निघालो. कारण असं म्हणजे भावानो, कोल्हापूरला माझं कुलदैवत आहे आणि मी तिथे एकदा पण गेलो नाही. मग काय अचानक ठरलं, मग आम्ही निघालो. मग रस्त्यात जाता जाताना आम्हाला भावांनो दुसरं मंदिरात पण जायचं होतं, म्हणजे नरसोबाची वाडी दत्त मंदिर. मग काय आम्ही दर्शन घ्यायला निघालेलो आणि नेमकं आम्ही आरतीच्या टायमाला तिथं पोहोचलो. भावांनो, मंदिरात अगदी मन असं शांत झालं. तर मग काय आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो हॉटेलला. मग काय एक रात्र राहिल्यानंतर आम्हाला अजून पुढे जायचं होतं. मग आम्ही एक हॉटेल निवडलं आणि सकाळ झाल्यानंतर मस्तपैकी अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी निघालो आणि दर्शन झाल्यानंतर डायरेक्ट आम्ही कोल्हापूरला ज्योतिबाच्या दर्शनासाठी निघालो. आणि हा मित्रांनो, ह्या आमच्या मित्राने सिंगम पिक्चरमध्ये रोल केला होता. तर भावांनो, लवकरच भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. पार्ट 2 लवकरच येणार आहे. बाय बाय, तर फॉलो करून घ्या.